कवठेमहांकाळात हृदयद्रावक घटना, मुलगा सुनेकडून वृद्ध बापाची उपासमार व मारहाण. कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथे अत्यंत हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. तालुक्यातील श्री दादासाहेब लक्ष्मण आलदर या वृद्ध व्यक्तीने आपला मुलगा व सुनेविरुद्ध कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीत म्हटले आहे की स्वतःचा मुलगा व सून हे त्यांचा योग्य सांभाळ करत नसून त्यांना अन्न पाणी न देता उपाशी ठेवले जाते. इतकेच नव्हे तर अन्न मागितल्यास त्यांच्यावर मारहाण केली जाते, शिवीगाळ केली जाते, तसेच जीवे मारण्याची धमकी दिली जाते. वृद्ध व्यक्तीने केलेल्या तक्रारीत भारतीय दंडसंहिता कलम 323 प्रमाणे, सॉरी, रिटेक. वृद्ध व्यक्तीने केलेल्या तक्रारीत भारतीय दंडसंहिता कलम 323 मारहाण, कलम 504 शिवीगाळ अपमान, कलम 506 जीवे मारण्याची धमकी, तसेच Maintenance and Welfare of Parents and Senior Citizen Act 2007 अंतर्गत कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. तसेच वृद्ध व्यक्तीने पोलीस संरक्षण व अन्न निवारा उपलब्ध करून द्यावा, मुलगा सुनेविरुद्ध तातडीने गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आपल्या तक्रारीत केली आहे. या घटनेमुळे पालकांच्या सांभाळाच्या कर्तव्याची जाणीव समाजात अधिक तीव्रतेने करण्याची आवश्यकता अधोरेखित होत आहे.